सुद्धा सुदर्शन चक्र आतमध्ये ठेवलं आणि रक्षण केलं. मग असं असताना मला तो श्राप का झाला? आता माझं भगवान रक्षण करण्याकरता का येत नाही? आम्हालाही असंच वाटतं का नाही, आम्ही इतकं देवाकरता करतो, आता आमच्याकरता देव का येत नाही? आम्ही किती कामं करतो, किती गोष्टी करतो. राजा, या प्रत्येकाला काही सिद्धांत आहे. तुम्ही जे जे कर्म करताना त्या त्या कर्माचं फल तुम्हाला मिळत असतं. तुम्ही हसत हसत कर्म करता, शुगर झालेली आहे, डॉक्टर सांगतात अजिबात गोड खाऊ नका, भात खाऊ नका. बरं, तो विज्ञानाचा शिक्षक असतो, तो सांगतो काय होतं खाल्लं तर, काहीही खाल्लं, अगदी मिरची खाल्ली तरी शेवटी शरीर जे पचवतं ते कुठल्या फॉर्म मध्ये पचवतं? ग्लुकोज. कुठलीही गोष्ट खाल्ली तर त्याच्या शरीरामध्ये काय होतं? ग्लुकोजच होतो शेवटी. कारण शरीराच्या पेशींना ग्लुकोज घेणं एवढंच माहिती आहे, गोड खाणं तेवढंच माहिती आहे, किंवा ते गोडात रूपांतरित करतात. मग म्हणाले तिखट खाल्लं काय, हा बिन साखरेचं खाल्लं काय, आणि तिखट जाऊ द्या हो, आपण साखरेचं खाल्लं काय, साधं खाल्लं काय, अगदी नुसतं भाकरी नुसती खाल्ली काय, ह्याच्यात काय फरक आहे? भाजी भाकरी खाल्ली आणि नुसता एक वाटी बासुंदी प्या, काय बिघडलं? बरोबर आहे का नाही? गोड बिघडलं काय? बरं तुम्हाला सांगतो, ज्याला शुगर झाला ना तोच जास्त गोड खातो. माझा अनुभव आहे हा. कारण हा का खातो सांगू का? कारण त्याला मनाला सांगितलं खायचं नाही, खायचं नाही, मग मन ऐकत नाही, ते खायचं नाही मग मी जरूर खाणार. मनाला निगेटिव्हिटी सहन होत नाही. म्हणून जुने डॉक्टर जे होते ना, वैद्य जे असतात ना, ते सांगतात तुम्हाला भात खावासा वाटतो का, शिरा खावासा वाटतो का, गोड खावासं वाटतं का, खा ना म्हणाले, अगदी चमचाभर भात घ्या, चमचाभर खा, हा बरं काय, हा खायलाच पाहिजे म्हणाले, सोडायचं नाही गोड, अजिबात सोडू नका, थोडं खा फक्त, थोडं खा म्हणतो ना मग बरं आहे. पण ते तेवढं ऐकलं पाहिजे त्यांना, नाही तर थोडं खा म्हटलंय म्हणाले, मग आम्ही पातेल्यावर शिरा केला आणि खायला लागलो सत्यनारायणाचा प्रसाद, तूप वगैरे घालून मस्त, हा समप्रमाणात सगळं घेऊन काय होईल. पण जाता जाता मी सांगतो, आयुर्वेदानं सांगितलेलं सांगतो बरं का, तुम्हाला जर खरोखर गोड खावंसं वाटलं तर श्रीखंड खाऊ नका, बासुंदी पिऊ नका. सत्यनारायणाच्या पूजेचा जो प्रसाद असतो ना, त्याला जे सांगितलेलं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही तो करून घातला, त्याच्यामध्ये ते प्रमाण घातलं, म्हणजे चमचाभर तूप आणि बाकीचा डालडा घालून केला तो उपयोग नाही. जेवढं सांगितलंय साखर तेवढंच तूप, तेवढंच दूध, तेवढाच रवा, तेवढंच केळं, असं घालून जर तो प्रसाद केला आणि डायबिटीसच्या माणसानं खाल्ला तरी त्याची शुगर वाढत नाही असं आयुर्वेद सांगतो. आता की मी वैद्यकीचा क्लास घ्यायला इथे बसलो नाही, असं का हे मला कीर्तन प्रवचन झालं की विचारा तुम्ही, भागवत झालं की विचारा, मी सांगतो असं का ते. पण हे करून बघा, गोड खावंसं वाटलं ना तर अशा पद्धतीने खा. मग तूप सुद्धा तेवढंच घाला त्याच्यामध्ये, जेवढी साखर आहे तेवढंच तूप, तेवढाच रवा, तेवढंच दूध, जे काही प्रमाण आहे ते समप्रमाण आहे. सव्वा पट म्हणजे काय, सव्वा पटीत घ्या, दीड पटीत घ्या, दुप्पटीत घ्या, काय जे असेल ते प्रमाण सगळं सारखं दिलंय. सारख्या प्रमाणात जर खाल्लं, हा समान गोष्टींचं एका दोन गोष्टींचं मिश्रण जर केलं तर त्याचे गुणधर्म बदलतात. तुम्हाला माझं म्हणणं पटत नसेल तर खाण्यापूर्वीचं इन्शुलिन काय ते तुमचं ग्लुकोज चेक करा आणि खाल्ल्यानंतर 1-2 तासांनी चेक करा, साखर किती वाढते सांगा मला. करून बघा प्रयोग. मी अजून 4 दिवस आहे इथं, पण प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं, इकडे तिकडे सुद्धा होता कामा नये. म्हणून आमचे कोण कवी, एक नवीन कवी होऊन गेले, ते म्हणाले प्रमाणामध्ये सर्व काही असावे, अति कामते कोणतेही नसावे. अति नाही करायचं, प्रमाण आहे. नाही तर जे तुम्हाला औषध आहे ना तेच तुमचं विष आहे, लक्षात ठेवा. जे औषध आहे तेच विष आहे आणि जे विष आहे तेच औषध आहे. कधी प्रमाणात असेल तर. म्हणून कुठल्याही गोष्टीचा त्याग नाही सांगितला आपल्याकडे. जो गृहस्थी आहे त्यानं हे सोडलं ते सोडलं, हा त्याग करायचा. कधी करायचा? संन्यास आश्रमामध्ये त्याग करायचा. वय वर्ष 75 झाले की सगळं सोडायचंय. वानप्रस्थामध्ये मिळालं खाल्लं, नाही मिळालं त्याच्या मागे लागायचं नाही. पण जोपर्यंत आमचा गृहस्थ आश्रम सुरू आहे, अजूनही आम्ही तिथे रमतोय, तोपर्यंत आम्हाला आमचं जे जीवन आहे त्याच्यामध्ये त्याग नाहीये, त्याचा उपभोग घ्यायचा आहे, पण शास्त्रसंमत. म्हणून वेदांनी जो उपदेश केला तो कसा आहे? तो जो उपदेश आहे तो शास्त्रसंमत उपदेश आहे. उपदेश म्हणा, उपदेश म्हणा, त्याला काही म्हणा.
उपनिषदाने जो उपदेश केला तो कसा आहे? गुरुसंमित उपदेश. तिसरा एक प्रकार आहे सुहृद संमित, म्हणजे मित्र मित्राशी कसं बोले तसं सांग. पण मित्र मित्र जरी असताना तरी सगळ्या गोष्टी आपण मित्राला सांगत नाही. काही अगदी गुप्त गुप्त गोष्टी असतात. तर बँकेचा पासवर्ड काही मित्राला माहिती नसतो काय आहे तुमचा, किती जवळचा असला तरी असतो का? मोबाईलचा पॅटर्न माहिती असतो का सगळ्यांना? असा उपदेश केला. आणखीन एक उपदेशाचा प्रकार आहे कांता संमित उपदेश. हा जो उपदेश केला हा आमच्या पुराणाने केला, हा आमच्या संस्कृत नाटकाने केला. कालिदासाचं नाटक पहा आपण कुठलंही, भवभूतीचं पहा, कोणाचंही पहा, कांता संमित उपदेश. तेव्हा असे हे उपदेशाचे प्रकार आहेत. आमच्या पुराणांना का लोक ऐकतात, का समजून घेतात? कारण त्यामध्ये जी सांगितलेली गोष्ट आहे, हे करा, हे कसं सांगतात, अगदी प्रेमानं सांगतात. एखादा बायकोचा नवरा ऐकत नसेल तर ती कशी प्रेमानं सांगते त्याला आणि ऐकायला लावते ती गोष्ट. हा, अगदी वयाचे 25-30 वर्ष तो आई वडिलांबरोबर असतो, आई वडिलांपासून अजिबात आईचं बाबांचं ऐकतोच तो, पण लग्न झालं की लगेच बाजूला होतो का नाही? काय सांगते कोणाला ठाऊक ती, लगेच दुसऱ्या दिवशी वेगळा निघतो. हा कांता संमित उपदेश म्हणजे अगदी प्रेमानं नाजूकपणानं असं आमच्या पुराणाने सांगितलं. असाच भागवत उपदेश करतं. राजाला तसं सांगताय, आता 7 दिवस आहेत, आता याचं आयुष्य कमी आहे. राजा, आता तुझ्या जीवनातले किती दिवस राहिले रे? 4च दिवस राहिले. तुला मी आता म्हणजे आपल्या दृष्टीनं 4 दिवस, कालच त्याला भेटले आहेत, त्यामुळे आता तुला मी असं भव्य दिव्य तत्वज्ञान सांगतो की त्यामुळे तुला असं वाटेल हा की मृत्यूचं तू स्वागत करशील, मृत्यूला घाबरणार नाहीस.
गुरुजी, मृत्यूला घाबरणं हे सगळं ठीक आहे, पण मला जे तुम्ही सांगताय, हा जो उपदेश सांगताय, काही मार्गदर्शन करताय, माझ्या मनातल्या ह्या शंका आहेत, ह्या शंकांचं निरसन करा. राजा, आम्हाला ज्या ज्या गोष्टी प्राप्त व्हाव्या असं तुला वाटतं ना, त्या त्या गोष्टी करता काही उपासना राजाला सांगितल्या आहेत त्यांनी. आता त्या राजाकरता नाही, तो आता 7 दिवसात जायचंय, त्याला काही उपासनेची गरज नाही. जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही भागवत अनेक ऐकली असतील, माझं काहीच म्हणणं नाही त्याबद्दल, पण तुम्हाला सांगू, तुम्ही आम्ही सगळेच परीक्षित आहोत. कळलं का? आम्ही प्रत्येक जण 7 दिवसात जाणार आहोत. कोण 8व्या दिवशी गेला तर मला सांगा. हा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, किती दिवस होता तो? हा, 7च. ह्या 7 दिवसात कधीतरी जाणार आपण, हे लक्षात ठेवा. फक्त राजाच्या लक्षात असं आलं, भागवत ऐकतो आपण, ऐकलं पाहिजे, पण नुसते 7 म्हणजे आजपासून 7 नाही, 1 ते 6 7 दिवस झाले, 10 ते 16 7 दिवस झाले, असे 7 दिवस नाही येते. हा, हे आम्ही त्या दृष्टीने घ्यायला पाहिजे. आम्ही प्रत्येक जण 7च दिवसात जाणार आहोत, त्यामुळे आम्हाला अशी काहीतरी सोय केली पाहिजे, असं काहीतरी अर्जित पुण्य केलं पाहिजे राजा, की अरे तू तर, तुला सांगतो, मन असं जर एकाग्र केलंस, आणि त्याकरता त्याला ध्यान योग सांगितला आहे. सगुणाचा उपदेश, सगुण निर्गुणाचा भेद सांगितला त्याला. राजा, अगदी निर्गुणाचं ध्यान सुरुवातीला तुला नाही लागणार. डोळे मिटून बसला, ओंकार समोर मनात म्हणत बसला, असं ध्यान नाही लागत सुरुवातीला. काहीतरी समोर मूर्ती असावी लागते, आम्हाला काहीतरी आकर्षणाचं स्थान समोर असलं पाहिजे. मग कसं असलं पाहिजे ते? सावळे सुंदर. कसं असतं ते? रूप मनोहर. किंवा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया तुळशी हार गळा. हा विचार करा राजा, कासे पितांबर, असा काहीतरी विचार करत जा आणि असा विचार, असं ध्यान करत जा. सकाळी उठल्यानंतर आम्ही रोज असं करावं. हा, झोपेतून उठल्यानंतर आम्ही थोडेसे ताजे तवाने असतो, एकदम जागे होत नाही, गादी सोडू नये असं वाटतं, अंगावरचं पांघरुण बाजूला करू नये असं वाटतं, मग तसंच गादीवरती बसावं, पांघरुण घेऊन अंगावरती झालं तरी, हा, तोंड नाही धुतलं तरी चालेल, पण निदान थोडा विचार करावा, थोडं चिंतन करावं त्या परमात्म्याचं. जमिनीला पाय लावण्यापूर्वी आपल्याला शास्त्रानं सांगितलंय पहिल्यांदा तिला नमस्कार करायचा आहे.
विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. ती देवी आहे, ती भूमाता आहे, तिला पहिलं वंदन आहे, कारण तिच्याशिवाय आम्हाला गती नाहीये. आणि म्हणून राजा तुझ्या माणसाच्या ज्या ज्या इच्छा आहेत ना, त्या त्या कामना, त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याकरता शास्त्रानं काही गोष्टी सांगितल्यात. काय करावं, कुठल्या देवतेची उपासना करावी? ज्याला राजा व्हावं असं वाटतं त्यांना कुणाची उपासना करावी? ज्याला पती पत्नीमध्ये असलेलं प्रेम अखंड राहावं असं वाटतं त्यांना कुठल्या देवतेची उपासना करावी? ज्याला जीवनामध्ये कुठलीच अडचण येऊ नये असं वाटतं त्यांना कुणाची उपासना करावी? पती पत्नीमध्ये प्रेम चांगलं राहावं असं वाटतं, कलह होत आहे, काय कराल? कुणाची उपासना करावी? शंकर पार्वतीची उपासना करावी. राजा व्हावं असं वाटतं, इंद्राची उपासना करा. इथपासून भागवतानं दुसऱ्या स्कंदाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये अनेको गोष्टी सांगितल्या आहेत. अगदी जादूटोणा तुम्हाला करायचा आहे एखाद्यावरती तरी सुद्धा कुणाची उपासना करावी तेही सांगितलं. चांगलं चांगलं खावं असं वाटतं का, मग कुणाची उपासना करावी? आमचं शरीर निरोगी राहावं असं वाटतं का तुम्हाला, कुठलाही आजार होऊ नये तर अश्विनी कुमारांची उपासना करावी. आम्हाला ज्ञान प्राप्ती व्हावीशी वाटते तर भगवान महादेवांची उपासना करावी. आणि एखादा म्हणाला बुवा आम्हाला काही नको, आम्हाला काहीच कशाचीच गरज नाही असं असेल तर म्हणाले विष्णूची उपासना करावी. निष्काम ज्याचं काही काम करायचंय त्यानं कोणाची उपासना करावी तर भगवान महाविष्णूंची उपासना करावी. आणि कुलदेवतेची, आमचं कुठलंही काम पूर्ण करण्याची जबाबदारी जर कुणाची असेल तर ती कुलदेवतेची असते, लक्षात ठेवा. आम्ही सगळं करतो पण कुलदेवतेलाच जात नाही, लक्षात नाही. कुठलीही गोष्ट तिच्या संमतीनं जर केली तर आमचं कुठलंही काम अडत नाही. श्रीधर स्वामींच्या जीवनामध्ये घडलेला प्रसंग आहे असा. सज्जनगडावरचे समर्थांचे शिष्य असलेले श्रीधर स्वामी त्यांच्याजवळ एक गृहस्थ आले आणि म्हणाले माझ्या मानेमध्ये खूप दुखतंय. योगमार्गाचा अभ्यास करणारे होते. श्रीधर स्वामींनी बघितलं आणि म्हणाले काय आहे, हा तुमची कुलदेवता कुठली? तुम्ही कुंडलिनी तुमची मानेमध्ये अडकली म्हणाले. कुंडलिनी शक्ती ती मूलाधार चक्रापासून निघते, तर मग मूलाधार स्थितो इथपासून ती अगदी सहस्त्रधारपर्यंत जात असताना इथे मानेमध्ये ती अडकती, मागून जात चढत असते ती. ज्ञानेश्वरीचा अध्याय 6वा आपण मुळातून वाचून पहा. सोपं सांगतो मी तुम्हाला.